पैठण तालुक्यातील थेरगाव येथील बलात्कार प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या प्रमुख मागणीसाठी सावता परिषदेच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहे. तालुक्यातील थेरगाव येथे जुनेद पठाण व दीपक आहेर या नराधम आरोपींनी अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटना घडली आहे. ही घटना माणुसकीला व शेजार धर्माला काळीमा फासणारी असून या घटनेमुळे पीडित मुलीचे कुटुंब तणावग्रस्त व भयभीत झाले आहे. सदरील प्रकरणाचे सर्वत्र तीव्र स्वरूपाचे पडसाद उमटत आहेत. त्यामुळे या बलात्कारी गुन्हेगारांना फाशीची शिक्षा होऊन पीडित मुलींना न्याय मिळवून द्यावा ही मागणी सावता परिषदेच्या वतीनं आज निदर्शने करून आंदोलन छेडण्यात आलं. हा खटला अंडर ट्रायल चालवण्यात यावा, सदरील खटला जलदगती न्यायालयात चालवावा. या खटल्यासाठी सरकारी वकील म्हणून प्रसिद्ध असणारे विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी. पीडित मुलीचे कुटुंब मोलमजुरी करणारे असून व गावापासून दूर शेतात वास्तव्यात असणारे आहे. या आकस्मिक व गंभीर घटनेमुळे ते प्रचंड घाबरून गेलेले असून सध्याच्या ठिकाणी राहण्याची त्यांची मानसिकता राहिली नसल्यानं पीडित कुटुंबाचे शासन स्तरावर पैठण येथे पुनर्वसन करण्यात यावे या मागणीचे निवेदन तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्याकडे देण्यात आलं.
पैठण तालुक्यातील थेरगाव या ठिकाणी अल्पवयीन मुलीवर जो बलात्काराची जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आणि संताप वाढविणारी आहे. या घटनेतले जे नराधम आरोपी आहेत या आरोपींना कठोरात कठोर सजा म्हणजे फाशीची सजा झाली पाहिजे. या दृष्टीनं सरकारनं हा खटला अंडर ट्रायल चालवून फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि या को खटल्यासाठी उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक करावी. हे कुटुंब अतिशय भयभीत झालेलं आहे. त्या कुटुंबाची त्या ठिकाणी आता वास्तव्य करण्याची मानसिकता नाही. त्या कुटुंबाचं पुनर्वसनसुद्धा प्रशासन पातळीवरून झालं पाहिजे. या मागण्यांसाठी आम्ही हा सर्व आक्रोश या ठिकाणी निदर्शन आंदोलनाच्या माध्यमातून या तहसीलच्या कार्यालयावर केलेला आहे आणि निश्चित या ठिकाणी आम्ही केलेल्या मागण्या या जर तातडीनं पूर्ण झाल्या नाहीत तर भविष्यामध्ये या प्रकरणावर अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी पेटविलं जाईल.
यावेळी सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण आखाडे, प्रदेश महासचिव मयूर वैद्य, अभिमन्यू उबाळे, राजीव काळे, शिवानंद झोरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्ता गोरडे, अशोक बर्डे यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होते. Dadasaheb Ghodke, M C N news, Paithan.